किती सुंदर अशी आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत अशी ही, तर हे पहा अगदी काठोकाठ भरलेला आहे आणि शेवटपर्यंत याचं पुरण पोहोचलेलं आहे. हे पहा. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण होळी विशेष पुरणपोळी बनवलेली आहे. तर यामध्ये आपण एक वेगळी ट्रिक वापरून पुरणपोळी बनवलेली आहे. आज आपण यामध्ये अगदी मैद्याचा सुद्धा वापर केलेला नाही. आपण जरी तेलपोळी बनवलेली असली तरी त्यामध्ये सुद्धा कमीत कमी तेलाचा वापर करून बनवलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. नैवेद्यासाठी आपल्याला पुरणपोळी लागतेच, तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहोत आणि हे पुरणसुद्धा वेगळ्या पद्धतीने भिजवून घेणार आहोत. तर ते कशा प्रकारे बनवायचं आहे तर ते आज आपण पाहूया. तर या अगोदर सुद्धा आपण पुरणपोळीची रेसिपी पोस्ट केलेली आहे, तर ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. ती सुद्धा सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. तर इथे मी हे चार वाटी चणा डाळ घेतलेली आहे, ही पहा. आणि ही मी दोन तास पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेली होती. याने काय होतं, आपलं डाळ छान शिजते आणि पुरणसुद्धा छान असं होतं. तर मी या वाटीच्या प्रमाणामध्ये चार वाटी डाळ ही भिजवून घेतलेली आहे. तर आपण आज आपण अगदी खूप छान अशी पुरणपोळी बनवणार आहोतच आणि खूप साऱ्या टिप्ससहित आजची ही रेसिपी असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व टिप्स कळतील आणि तुम्ही सुद्धा जेव्हा पुरणपोळी बनवाल तर या टिप्स वापरून तुमची सुद्धा छान अशी पुरणपोळी होईल. तर इथे मी हा कुकर घेतलेला आहे. तर कुकर घेताना तुम्ही अगदी मोठा घ्या, म्हणजे जी डाळ आहे त्यापेक्षा मोठा घ्या, म्हणजे डाळ छान शिजली जाईल. तर आता आपण हे मी हे पाच ही वाटी जी आहे तर हे पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. तर तुम्हाला कटाची आमटी बनवायची नसेल तर तुम्ही या प्रकारे पाणी घालून घेऊ शकता. हे पहा, अगदी इंचभर पाणी घालायचं आहे, पण तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्हाला यामध्ये भरपूर पाणी घालावं लागेल. तर हे पहा, मी यामध्ये अजून दोन कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे ही दो वाटी म्हणजे मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे, कारण मी कटाची आमटी सुद्धा बनवणार आहे. तर आता यामध्ये आपण हळद घालून घेऊया, एक चमचा तूप घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया.
हे मिक्स करून घेऊया आणि आता या कुकरला आपण चार शिट्या करून घेऊया. तर आपलं पुरण शिजतं तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर हे पहा, इथे मी हे सहा वाटी पीठ घेतलेलं आहे. तर हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण पुरणपोळीसाठी मैद्याचा सुद्धा वापर करणार नाहीयेत, पण इथे तुम्ही हे गव्हाचं पीठ घेताना अगदी वस्त्रगाळ करून घ्या, म्हणजे जी आपली मैद्याची चाळण आहे त्या चाळणीने दोन वेळा छान असं चाळून घ्या, म्हणजे आपली पुरणपोळी छान अशी होईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर इथे आपण अगदी एक वेगळी ट्रिक वापरणार आहेत. तर मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेते आणि हे आपण मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे हे आपण पाणी वापरणार आहोत. याने काय होतं की पिठाला पूर्णपणे हळद मिक्स होते. तर हे पहा, आपण अशा प्रकारे हे मिक्स करून हे पाण्याचा वापर करून आपण हे करून घेणार आहेत. हे पहा, थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या होळीला तुम्ही अशा प्रकारे पुरणपोळी बनवून पहाच, तुमची सुद्धा पुरणपोळी खूप छान असं होईल. तर हे पहा, अशा प्रकारे आपण मळून घेतलेलं आहे. आता आपण इथे तेलाचा सुद्धा वापर आपल्याला करायचा नाहीये, तर यासाठी आपण कोणती ट्रिक वापरणार आहोत ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर हे पहा, आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याला अजिबात तेलाचा वापर करणार नाहीयेत. आपण काय करणार आहेत, इथे असा हा कॉटनचा कपडा घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे. आणि हे जे पीठ आहे तर ते यामध्ये ठेवून अशा प्रकारे किंवा पुरचुंडी सुद्धा करू शकता. हे पहा, अशा प्रकारे. तर आता या पिठामध्ये आपण हे पीठ बुडेल एवढं पाणी घालून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे हे आपण बुडवून ठेवणार आहे. हे अर्धा तास आपण असंच ठेवूया. तर हे पहा, कुकरला चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण चेक करूया. तर तुम्ही पाहू शकता आपली डाळ अगदी छान अशी झालेली आहे. हे पहा, डाळ भिजत ठेवलेली असल्यामुळं अगदी पटकन अशी शिजते, हे पहा. तर आता आपण ह्या चाळणीमध्येही काढून घेऊया, म्हणजे यामधलं पाणी सगळं निघेल. तर हे पहा, पाच मिनटं आपण असंच ठेवूया, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्रा असं पाणी असेल ते सुद्धा निघून जाईल. अगदी लगेच घेतलं तर आपलं पुरण पातळ होऊ शकतं, कारण त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहतं म्हणून. तर हे पहा, अशा प्रकारे आपण पाणी गाळून घेतलेलं आहे. तर पाणी काढून मी साईडला ठेवलेलं आहे आणि आता आपण पुरण वाटून घेऊया. आता हे पुरण आपल्याला वाटायची सुद्धा गरज नाही. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अगदी चमच्यानेच आपण अशा प्रकारे मॅश करून घेतलं तर हे पहा अगदी लगेच असं हे हे होतं. हे पहा, आणि गरम असतानाच केलं तर अगदी पटकन असं हे होतं. तर हे पहा, अगदी झटपट अशी ही होते, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर अशाच प्रकारे आपण बनवून घेऊया. तर हे पहा, आपलं हे पुरण झालेलं आहे. अगदी तुम्ही पाहू शकता, आपण फक्त चमच्याने असं घोटलेलं आहे. खूप असं आपल्याला वाटायची सुद्धा गरज पडलेली नाहीये. तर आता इथे आपण गूळ घालून घेऊया. तर मी जेवढं डाळ घेतली होती तेवढंच इथे मी गूळ घेतलेला आहे, म्हणजे इथे मी हा चार वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आणखी जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडं गूळसुद्धा वाढवून घेऊ शकता. तर आता मी हे जास्त भांड्यांचा पसारा न करता डाळ शिजवलेली त्याच कुकरमध्ये हे टाकून घेते. तर <clears throat> हे पहा, हे आपण कुकर गॅसवर ठेवून थोडं आता परतून घेऊया. गूळ तुम्हाला इथे चिरूनच घ्यायचा आहे, म्हणजे अगदी पटकन असा होतो. हे परतून घेताना त्यावर थोडंसं दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं, म्हणजे या पुरणाला छान अशी चव येते. तर हे पहा, कुकरमध्ये मला कट बनवायचा आहे म्हणून मी या कढईमध्ये काढून घेतलेली आहे. तर हे पहा, आपलं हे पुरण तयार झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता हे थंड झाल्यावर अगदी छान असं होईल. तर आपलं आता पुरण झालेलं आहे, हे कसं ओळखायचं? तर हे पहा, आपला हा चमचा अशा प्रकारे यामध्ये स्थिर राहतो, म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे थोडं थंड होऊन देऊया. हे पीठ जे पाण्यामध्ये बुडवून ठेवलेलं होतं हे पहा, तर ते अशा प्रकारे आपण काढून घेऊया. खूप जास्तचं पाणी वाटत असेल तर तुम्ही अगदी हे सॉफ्ट असं हलक्या हाताने हे असं पाणी काढून घ्या. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा आपलं पीठसुद्धा झालेलं आहे. आता आपण यावर थोडंसं तूप घालून चांगलं चार ते पाच मिनटं असं हे मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान असं हे पीठ तयार झालेलं आहे. अगदी लोण्याचा गोळा होईल इतपत. तर तुम्ही सुद्धा ह्या अशा ट्रिकने नक्कीच पुरणपोळी बनवून पहा. आपण ही तेलपोळी बनवणार आहोत, पण तेलाचा कमी वापर करूनच बनवणार आहोत. पहा, मी एक चमचा वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर घालून घेते आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर हे पहा, या पिठाच्या गोळ्यामधून मी अशा प्रकारे हा छोटा उंडा घेतलेला आहे. तुम्हाला किती मोठी पुरणपोळी हवी त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हे पहा अशा. तर इथे मी ही प्लॅस्टिक शीट टाकून घेतलेली आहे आणि त्यावर थोडंसं तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. हे पहा, वाटी बनवून घेतो त्या प्रकारे ही वाटी बनवून घ्यायची आहे. यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे. हे पहा, आपण पीठ अगदी एवढ्या छान पद्धतीने मळलेलं आहे की ते अगदी असं मऊसूत झालेलं आहे. हे पहा, तर आता पुरण आपलं अजिबातच पोळी आपली फाटू नये किंवा थोडंसं पीठ भुरभुरवून घेणार आहेत. हे पहा अशा प्रकारे. तर तुम्ही सुद्धा या रेसिपीमध्ये मी ज्या ज्या काही ट्रिक सांगितल्या आहेत त्या वापरून नक्कीच बनवून पहा. आपल्याला ही बंद करून घ्यायची आहे. हे पहा, पिठाने सुद्धा लाटू शकतो. इथे मी पिठामध्ये बुडवून घेतलेली आहे आणि ही हलक्या हाताने आपण असं लाटून घेऊया, पलटून घेऊया. आता किती सुंदर अशी ही तयार होते आणि टम्म फुगलेली आहे. हे पहा, अगदी सुंदर अशी होती ही.
तर हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी ही झालेली आहे. तर इथे आपण या शीटला तेल लावून घेतलेलं आहे आणि या गोळ्याला सुद्धा अगदी थोडं तेल लावून घ्यायचं आहे, हे पहा. आणि यावरून सुद्धा या शीटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे हातानेच असं हे करून घ्यायचं आहे, हे पहा. अगदी हाताने सुद्धा छान अशी ही होत लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तेलपोळी म्हटलं की असं वाटतं बापरे केवढं तेल, पण तुम्ही पाहू शकता आपण अगदी कमी तेलाचा वापर करून ही पोळी बनवलेली आहे. आणि, आणि तुम्ही पाहू शकता किती पातळ अशी ही तयार झालेली आहे. तर तेलपोळी बनवायला जरी अवघड दिसत असली तरी छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या वापरून बनवली तर तुमची पुरणपोळी अगदी छान अशी होते. तर हे
हा शॉर्टमध्ये असं टाक. हा असं शॉर्टमध्ये टाक.
छान अशी पलटी करून घेऊया. तर हे पहा आपली पुरणपोळी किती छान टम्म अशी फुगली आहे. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या अशा नवीन आणि हटके युनिक रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.